नमस्कार, Vikas samacharमध्ये आपले स्वागत. कल्याणमध्ये तीन पुरोहितांनी विवाहितेवर सामूहिक बलात्कार आणि हत्या केली. उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी पुजारी आणि मंदिर परिसरात काम करणाऱ्या लोकांच्या चारित्र्याची पडताळणी करण्याची मागणी केली. कल्याण तालुक्यात तीन पुरोहितांनी एका विवे- विवाहितेवर बलात्कार करून तिची हत्या केल्याच्या पार्श्वभूमीवर विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे धार्मिक स्थळी काम करणाऱ्या सर्व कर्मचारी, पुजारी आणि पूर्णवेळ सेवकांची पोलिसांमार्फत पडताळणी करावी अशी मागणी केली आहे. ठाणे जिल्ह्यातील कल कल्याण तालुक्यातील शिळगाव येथील घोल गणपती मंदिरातील तीन पुजाऱ्यांनी एका तीस वर्षीय महिलेवर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या केल्याची खळबळजनक घटना नऊ जुलै रोजी उघडकीस आली. या घटनेतील आरोपींना योग्य शिक्षा व्हावी यासाठी विशेष सरकारी वकील नेमण्यात यावा. भविष्यात असे प्रकार घडू नयेत यासाठी राज्यातील सर्व मंदिरे व प्रार्थना स्थळांमध्ये सी सी टी व्ही बसवावेत. कर्मचारी, पुजारी यांचे चारित्र्य पडताळणी करावी. तसेच धार्मिक स्थळांमध्ये पूर्णवेळ सेवेकरी जवळच्या पोलीस ठाण्यातून करण्यात यावे. तसेच महिलेच्या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी. कुटुंबातील सदस्यांना मा मानसोपचार सेवा आणि समुपदेशन देण्यात यावे असे अशी सूचना गोऱ्हे यांनी पत्रात केली आहे. धन्यवाद. वसईहून मी शहनाज शेख, Vikas samachar चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.